जड वाहतुकीमुळे शहरात अपघात होऊन एका दुचाकी स्वाराचा मृत्यू झाल्याची घटना गुरुवारी यशोदानगर ते दस्तूरनगर मार्गावरील चैतन्य कॉलनी येथील पेट्रोल पंपासमोर घडली. दादाराव सुदाम तायडे वय साठ वर्ष असे मृतकाचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार हा अपघात गिट्टीची वाहतूक करणाऱ्या टिप्परमुळे झाला. मृतक शहरातील लुंबिनी नगर येथील रहिवासी दादाराव तायडे हे त्यांचे मित्र भास्कर डोंगरे यांच्यासह अकोला जिल्ह्यातील बोरगाव वाई येथे आपला दुचाकी क्रमांक एम एच सत्तावीस बी एम छत्तीस तेराने जात होते. यशोदानगर पासून जवळच असलेल्या चैतन्य कॉलनी येथील पेट्रोल पंपावर पेट्रोल भरण्यासाठी ते गेले होते. पेट्रोल भरल्यानंतर ते दस्तूरनगरकडे तेथील रस्ता दुभाजक पार करीत होते. दुचाकी रस्ता ओलांडत असताना दुसऱ्या मार्गावरून येणाऱ्या गिट्टीचा टिप्पर क्रमांक एम एच शून्य चार बी जी चौऱ्याऐंशी बासष्ट दुचाकीला धडक दिली. दुचाकी मागील चाकात आल्याने त्यांचा मृत्यू झाला. दुचाकी मागे बसलेले भास्कर डोंगरे जखमी झाले. या अपघातानंतर टिप्पर चालक घटनास्थळावरून पसार झाला. फ्रेजरपुरा पोलिसांना घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. दादाराव तायडे यांचा मृतदेह जिल्हा सामान्य रुग्णालयातील शवागार येथे हलविण्यात आला. या प्रकरणी फ्रेजरपुरा पोलिसांनी टिप्पर चालकाविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Vidarbha news bureau, Amravati.